आज आपण संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांच्या गाथ्यामधील अभंग क्रमांक 2256 यावर चिंतन मांडण्याचा मी प्रयत्न करीत आहे. मायेवरी सत्तावडीची बाळा, संकोचनी लळा प्रीती पाळी, अपराध माझे न मानावे मनी, तुम्ही संत सज्जनी माये बापे, आरुषा वचनी लेकुराचे आळी, राहुनी कवळी मागुतले, तुका म्हणे अंगी काय नाही सत्ता, परिनिष्ठुरता उपजेना, अपराध माने न मानावे मने, तुम्ही संत जनी माये बापे. प्रथम मी संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांच्या चरणी साष्टांग दंडवत घालतो. सर्व साधू संतांच्या चरणी साष्टांग दंडवत घालून, पांडुरंग परमात्मा यांच्या चरणी साष्टांग दंडवत घालून माझ्या या चिंतनाला सुरुवात करतो. महाराज अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये म्हणतात, मायेवरी सत्तावडीची बाळा, संकोचनी लळा प्रीती पाळी. कारण महाराजांनी पहिल्या चरणामध्ये आई आणि लेकराबद्दल बोललेले आहेत. जे लहान लेकरू असतं ते आई आणि बापाला त्याच्या जो मनामधल्या ज्या काय जे इच्छा आहेत ते सांगत असतं लहानपणी त्याच्या जीवनामध्ये. मात्र ते सांगत असताना त्याच्या आईवडिलांनी त्याकडं जर दुर्लक्ष केलं तर ते लेकरू जसं जसं मोठं होईल तसं तसं मग नंतर ते त्याच्या मनामध्ये तो एक द्वेष बसतो आणि ते आईवडिलाला सांगायचं त्याच्या जीवनामध्ये बंद करतं. म्हणून आईवडिलांनीही, कारण लेकरू काय सांगतो हे निसंकोचपणे कौतुकाने आपल्या जीवनामध्ये ते ऐकून घ्यावं आणि आपल्याला त्याचे लाड जेवढे जेवढे पुरविता येतील तेवढे ते लाड आईवडील त्यांच्या जीवनामध्ये पुरवितच असतात त्यांच्या परिस्थितीनुसार. किंवा एक गरीब कुटुंब आहे आणि त्याचा मुलगा लहान काय मागणार आहे, ते एक लहान त्याच्या जीवनामध्ये लई झालं तर एक सायकल मागल खेळायला, बारकीशी सायकल जी असते 1000, 400-500 रुपयाला, ती सुद्धा घेण्याची काही जणांची ऐपत नसते. घेऊ म्हणून त्याला लाकडाची म्हणा काहीतरी म्हणा, हे आपण त्याच्या जीवनामध्ये ते आईवडील देण्याचा प्रयत्न करीतच असतात. पण आपल्या जीवनामध्ये कारण या संसाराच्या व्यापामुळे आपण कधीकधी त्या लेकरावर बाहेरचा राग त्या लेकरावर काढतो आणि काही मागायला असंही म्हणतात काही वडील, तर ते कृपा करून त्याच्या जीवनामध्ये म्हणू नये. कारण त्या लेकराचे लाड लहानपणी त्याच्या मनामध्ये जी निसंकोच ते लेकरू आईवडिलाला मागत असतं, ते आईवडील 99% आईवडील ते लेकराचं निसंकोचपणे ते ऐकून घेतात, त्याचे लाड पुरविण्याचा त्याच्या जीवनामध्ये प्रयत्न करतात. तसं तर आईवडील कारण लेकराला आयुष्यभर त्याच्या जीवनामध्ये त्या लेकराचे लाड पुरविण्याचाच प्रयत्न करतात. मात्र त्या मुलाकडून मर्जीपर्यंत त्यांच्या जीवनामध्ये त्या लेकरानं काहीतरी द्यावं अशी अपेक्षा आई वडील त्यांच्या जीवनामध्ये करीतच नाहीत. कारण जन्मभरही त्या लेकराला देण्याचंच काम करतात, त्यालाच आई वडील म्हणतात. म्हणून महाराज म्हणतात, मायेवरी सत्ता आवडीची बाळा, संकोचनी लळा प्रीतीपाळी. कारण निसंकोच तो लेकरू आपल्या आईला, आपल्या आधी आईला सांगतं, नंतर बापाला सांगतं त्याला काय पाहिजे ती, आणि ते प्रेमानं ते आई वडील त्याचे लळा पुरवीत असतात, असं महाराज अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, अपराध माझे न मानावे मनी, तुम्ही संतजनी माये बापा. तसेच या जगामध्ये संत आहेत, कारण या जगामध्ये कितीही अपराध कारण आपण केला आपल्या जीवनामध्ये, संताला कितीही विरोध केला, संताला तुमच्या जीवनामध्ये शिव्याही दिलात, कसंही तुमच्या जीवनामध्ये वागलात, तर त्या संताला त्यांच्या जीवनामध्ये राग येतच नाही. कारण ते लेकराप्रमाणे संत हे या जगातील आपल्यावर सर्व जीवावर ते प्रेम करीत असतात. म्हणून आपल्याला हे संत कळणं अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि हे संत जे असतात, अपराध माझे न मानावे मनी, तुम्ही संत जनी मायबापा. जे संत असतात ते अपराध त्यांच्या जीवनामध्ये मानितच नाहीत. ते अपराध त्या लेकराप्रमाणे आपले सर्व अपराध कारण ते त्यांच्या जीवनामध्ये ते पोटामध्ये घेतात. आणि आपल्याला कारण त्या भगवंताची प्राप्ती कशी होईल, सन्मार्गाला आपण कसं लागताल, संसारामध्ये तर आपण नीट संसार कसं करतात, हेच काळजी साधू संताला आपली असते, असं महाराज अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, आरुष्यावचनी लेकुराची आळी, राहुनी कवळी मागुतली. आरुष म्हणजे लहान लेकरू त्याच्या जीवनामध्ये बोबडं बोलतो. आता ते बोबडं बोलत असताना स्पष्ट शब्द त्याची जीभ वळत नसल्यामुळे ते शब्द उच्चारता येत नाहीत. आणि त्यानं काहीही बोबडं बोललं तर त्या आईवडिलाला किती आनंद होतो, कारण त्या बोलण्याने त्या आईवडिलाला एवढा आनंद होतो की त्यांना त्या गगनामध्ये तो आनंद त्यांच्या जीवनामध्ये तो मावत नाही. तसं महाराजाला ह्याच्यामधून सांगायचं काय, संतालाही तसंच तुमच्या जीवनामध्ये कसंही संताने देवाची भक्ती सांगितली, नाम सांगितली, साधना सांगितली, कसंही तुमच्या येडं वाकडं जरी तुमच्या जीवनामध्ये संतानं सांगितलेल्या शब्दाप्रमाणे केलात, चुकीचं जरी तुमच्या उच्चार निघत नसतील तुमच्या मुखावाटं, तरी त्या संतालाही आकाश ठेंगणं होतं. असं संत आपल्यावर प्रेम करीत असतात. त्या आई वडिलाच्या लेक, आई वडील जसं त्या लेकराला बोबडं बोलतं तसं संतही, कारण आपण परमार्थ करीत असताना किंवा आपल्या जीवनामध्ये चुकीचा काही कर्म होतात तरी ते माफ करतात. तरीही आपल्याला समजा उदाहरणार्थ आता ज्ञानेश्वरी वाचायची, काही जणाला वाचताही त्यांच्या जीवनामध्ये येत नाही, शब्द फुटत नाहीत, तरी जरी कारण मारा मारा म्हटलं काय, रामा म्हटलं काय, तरीही संत त्यांना, कारण त्या लेकराप्रमाणे त्यांच्या जीवनामध्ये त्यांना आनंद होतो, त्यांचं सुख त्यांच्या जीवनामध्ये गगनाला मावत नाही. मात्र आपण संताचं ऐकलं पाहिजे, संताच्या शब्दावर विश्वास आपल्या जीवनामध्ये ठेवला पाहिजे, असं महाराज अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या शेवटच्या चरणामध्ये महाराज म्हणतात, तुका म्हणे अंगी काय नाही सत्ता, परिनिष्ठुरता उपजेचना. कारण इथं महाराजांनी शेवटच्या चरणामध्ये सांगितलं की ते आई वडील आहेत, त्या लेकराला कोणतंही शासन त्यांच्या जीवनामध्ये करू शकतात. कारण सर्व लेकरू जे आहे त्या आई वडिलाच्या कारण पराधीन आहे त्याच्या जीवनामध्ये, आणि पराधीन असल्यामुळं त्याच्यावर कसंही कठोर शासन ते आई वडील त्याला लेकराला करू शकतात. चुकीचं वागलं असेल, कोणासोबत भांडणं केलं असेल, खोडी केलं असेल, कोणाची चोरी केलं असेल, तरी ते कठोर शासन ते आई वडील त्याला का करत नाहीत? केवळ त्यांच्या प्रेमामुळं. कारण ते लेकरावर एवढं प्रेम असतं, त्या प्रेमामुळं त्या लेकराला समजावूनच सांगतात. याच्यामधून महाराजाला सांगायचं आहे काय, तुका म्हणे अंगी काय नाही सत्ता, तसं संताच्या कारण अंगामध्ये काही सत्ता नाही का, आपल्याला सरळ मार्गानं ते लावू शकतात, आपल्याला शिक्षा करूनही ते सन्मार्गानं त्यांच्या जीवनामध्ये लावू शकतात. म्हणून संत काही वेळेला त्यांच्या जीवनामध्ये जे चमत्कार करतात, कारण ना इलाजानं चमत्कार करतात. संताला चमत्कार करावा असं त्यांच्या जीवनामध्ये वाटत नाही. माऊलींनी भिंत चलवली, कशामुळं चलवली? कारण जगद्गुरु तुकोबाराय एक वेळेस एक लेकरू कारण मेलं, ते घरी मेलं, आणि ते बाईनं त्या कारण महाराजाच्या कीर्तनात आणून टाकलं, तुमच्यामुळं माझा नवरा तुमच्या कीर्तनाला आला म्हणून माझं हे लेकरू मेलं.
कारण तो महाराजाचा भक्त होता. महाराजांनी त्या पांडुरंगाकडं कारण आराधना करून त्या लेकराला उठविलं. तसं म्हणून संत काही वेळेला त्यांच्या जीवनामध्ये कारण आपल्या कल्याणासाठी चमत्कारही करीत असतात, मात्र ते निष्ठुरपणा त्यांच्या अंगामध्ये कसलाच नसतो. असं या अभंगावर माझ्या बुद्धिमत्तेप्रमाणे, माझ्या ज्ञानाप्रमाणे मी चिंतन मांडण्याचा प्रयत्न केला. झालेलं चिंतन, कारण जगद्गुरु तुकोबाराय तुम्ही सर्व प्रिय आत्मा यांच्या प्रिय आत्मा तुमच्या चरणी हे शब्दरूपी भावपुष्प अर्पण करून माझ्या अल्पशा सेवेला पूर्णविराम. तुकाराम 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 बोला पुंडलिक गौरदेव हरविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.